सोशल मीडिया थ्रू खरंच लाखो रुपये कमवू शकतो का? किंवा YouTubeचा फक्त यूज करून आपण जॉब सोडून फक्त यूट्यूब आपलं फ्युचर आहे का? किंवा Instagram through आपण लाखो फॉलोअर्स आणले तर आपण तिथून अर्निंग करू शकतो का? सो जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझं नाव आहे मोनाली. मी आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते आणि तुम्हाला माझ्या या यूट्यूबमधून, ह्या चॅनलमधून तुम्हाला मी अशा छान छान नवीन नवीन व्हिडिओज थ्रू तुम्हाला मी अशी इन्फॉर्मेशन देत राहील की सोशल मीडिया, ऑनलाईन बिझनेस, काही मोटिवेशनल व्हिडिओज या थ्रू तुम्ही स्वतः इन्स्पायर होऊन तुम्हीसुद्धा काम करू शकता. सो माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. सो चला स्टार्ट करूया आजचा जो सब्जेक्ट आहे तो. आज आपण सोशल मीडियाच्या इतक्या गुंतागुंतीमध्ये गुंतवलेलो आहे की लोकं जे सांगतात त्याच्यामागे आपण धावतोय. लोकं म्हणतात की तुम्ही फक्त रील्स स्क्रोल करण्यामध्ये टाईम वेस्ट करताय, तुम्ही ऑनलाईन बिझनेस करू शकता. काही लोकं असे म्हणतात की फॉलोअर्स गेन करा, प्रमोशन करा, तुम्ही तिथून पैसे कमवू शकतात. यूट्यूबला लाखो सबस्क्रायबर आणा, लाखो व्ह्यूज आणा, तिथून पैसे कमवू शकतात. तर ह्या गोष्टी कितपत सत्य आहेत आणि ह्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत का, याचं काही प्रूफ्स आहेत का तुमच्याकडे? तर त्या गोष्टी आपण आज क्लिअर करूयात. हे बघा, आफ्टर कोविड खूप लोकांचे जॉब गेले होते, म्हणजे एवढे बेरोजगार तेव्हा वाढले होते. तेव्हा या सोशल मीडियाने इतकं बूम केलं ना की जे एकदम बेरोजगार, जे 8-10 हजार रुपये महिन्याला कमवत होते, तेव्हा त्यांनी यूट्यूब थ्रू खूप लाखो रुपये कमवले. ते कसे काय? कारण तेव्हा टिकटॉक आलेलं होतं. टिकटॉक त्याच्यानंतर ते बॅन झालंच, बट टिकटॉक थ्रू लोकं रील्स बनवूनसुद्धा पैसे कमवत होते. बट प्रॉपर वेने आपल्याला पैसे कसे कमवता येतील याचा स्पेशल प्लॅटफॉर्म म्हणजेच तो म्हणजे यूट्यूब आहे. यूट्यूबमध्ये असं नाही आहे की तुम्हाला ज्याचा तुम्ही व्हिडिओ बघितला सेम तुम्ही त्याची कॉपी करून पुढे काम करा, असं नाही. बट बघा, प्रत्येकामध्ये काही ना काही स्किल्स असतं. खूप साऱ्या अशा हाऊसवाईफ आहे की त्यांच्यामध्ये एवढे छान छान स्किल्स आहेत, बट तरीसुद्धा त्यांना ते युटिलाइज कुठं करायचे, हे स्किल्स आपण कुठं लोकांपुढे मांडायचे आहेत, ह्या गोष्टीसाठी त्यांना योग्य तो प्लॅटफॉर्म नाही आहे. ऑफलाईन ह्या गोष्टी करणं त्यांना शक्यच नाही आहे. हे बघा, खूप साऱ्या गृहिणी आहेत की शिवणकाममध्ये एकदम एक्सपर्ट आहेत, खूप साऱ्या गृहिणी आहेत ते स्वयंपाकात एक्सपर्ट आहेत, खूप साऱ्या गृहिणी रांगोळीमध्ये आहेत, बोलण्यामध्ये आहेत, त्यांच्याकडे अशा खूप काही एज्युकेटेड स्त्री आहेत, ते फक्त चूल आणि मूल धरूनच बसलेले आहेत. बट मी तुम्हाला सांगते की असेसुद्धा आपल्याकडे प्लॅटफॉर्म्स आहेत जिथून तुम्ही तुमचे स्किल्स तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवर जर आणले तर तुम्हाला प्रॉपर वे एकदम गायडन्स मिळून तुम्ही तिथून पैसे कमवू शकतात. ओके, हो खरंच आहे. मी तुम्हाला म्हणत नाही की सोशल मीडियामध्ये पडल्या पडल्या तुम्हाला पैसे येतील, बट प्रत्येक ठिकाणी हार्डवर्क असतं, कन्सिस्टन्सी असते. बट त्यासाठी तुम्ही योग्य पद्धतीने जर त्या गोष्टींचा वापर केला तर तुमचे स्किल्स तुम्ही जर आपल्या यूट्यूबला किंवा Instagramला किंवा Facebookला अशा ठिकाणी जर तुम्ही तिथं आणलं तर तुम्ही खरंच इथून पैसे कमवू शकतात. कारण असे खूप काही लोकं आहेत त्यांनी जॉब सोडून फक्त आणि फक्त बिझनेस किंवा फक्त आणि फक्त यूट्यूब आणि Instagram social media through ते आज लाखो रुपये कमवत आहेत. ओके, कारण लोकांना हे बघा, प्रत्येकजण आज नोकरीवर डिपेंड नाही आहे, कारण साईड सोर्सची प्रत्येकाला गरज आहे. साईड सोर्ससाठी लोकं कुठून ना कुठून जी पण ॲडव्हर्टाईज बघतात तितके पडतात. पण मी तुम्हाला सांगते, जरी ऑनलाईन बिझनेसबद्दल तुम्हाला खूप साऱ्या इन्क्वायरी झाल्या, खूप काही लोकांनी तुम्हाला सांगितलं इथून मी हजारो कमवतो, मी इथून लाखो कमवतो, पण प्रत्येक गोष्टीला क्रॉस व्हेरिफिकेशन करून कुठंच पडू नका. कारण आपल्यामध्ये मराठी लोकांमध्ये ह्या गोष्टीचा तर गैरसमज खूप जास्त आहे की आज पैसे टाकले आणि उद्या डबल होतील, ह्या गोष्टी लोकं डोक्यात बसवून ठेवले, पण नाही, असं नाही होत. ठीक आहे, हे काही शेअर मार्केट नाही का स्टॉक नाही आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला अशा प्रॉपर स्किल्सबद्दल सांगेल की तुमच्यामध्ये ज्या पण स्किल्स आहेत ते तुम्ही तुमच्या ह्या प्लॅटफॉर्मवर आणा, तिथून तुम्ही खरंच पैसे कमवू शकतात. फक्त आणि फक्त एक कन्सिस्टन्सी हवी त्यासाठी, कारण प्रत्येक गोष्टीला मेहनत फार गरजेची आहे. सहजासहजी पैसा कुठंच मिळत नाही. ओके, जर सोशल मीडियावर तुम्हाला यायचं असेल तर त्याचं सर्चिंग करा, व्यवस्थित त्याचा अभ्यास करा, मग तिथं उतरा आणि थोडा का असेना दिवसातून अर्धा पाऊण तास तरी द्या. मी म्हणत नाही की तुम्ही जॉब सोडून फक्त सोशल मीडियावर काम करा, तर नाही, तुम्ही जॉब करूनसुद्धा हे कामं करू शकतात. जे तुमचे स्किल्स आहेत ते तुम्ही तिथे यूट्यूबवर सादर करू शकतात. आणि हे पण असतं की काही लेडीज असे म्हणतात की मॅम प्रत्येक गोष्टीला आम्हाला परमिशन नाही आहेत, आम्ही स्वतःचा फेस दाखवून काम नाही करू शकत. तर आहे ना, AIचा वापर करा, व्हॉईस ओव्हर देऊनसुद्धा तुम्ही कामं करू शकतात. खूप साऱ्या गृहिणी रेसिपीच्या जे पण काही आहेत व्हिडिओज आहेत ते शेअर करतात, व्हॉईस ओव्हर देतात, स्वतःचा फेस पण नाही दाखवत. ओके, सो याचं महत्त्व समजा की काय आहे सोशल मीडिया आणि खरंच इथून पैसे येतात. बघा, दोन प्रकारे पैसे आपण इथून कमवू शकतो. एक म्हणजे एक ना ट्रस्टेबल प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही उतरलात ना की चला यूट्यूब तुम्हाला पैसे कमवायचे आहेत, तर बघा ऑफलाईन ऑनलाईन दोन पद्धतीने पैसे कमवायचे संधी असतात. लोकांना जर बिझनेस करायचा असतो तर लोकं ऑफलाईन पण करतात, बट लोकांना हा ट्रस्ट नाही आहे की मी जर गुंतवणूक करेल तर खरंच इथून प्रॉफिट होईल की नाही, या डाऊटमध्ये लोकं पैसे टाकत नाही. बट ॲज कम्पेअर टू मी जर ऑनलाईन असे खूप काही बिझनेसेस आहेत जिथं तुम्ही कमी पैशामध्ये सुद्धा स्टार्ट करू शकता, खूप काही आहे. मग ते ऑनलाईन म्हटल्यावर तुम्ही सोशल मीडियावर त्याची ॲडव्हर्टाईज करून, त्याचं प्रमोशन करून तिथूनसुद्धा तुम्ही अर्निंग करू शकतात. बट तुम्हाला आहे ते म्हणजे प्रॉपर गायडन्सची. तुम्हाला खरंच जर अशा प्लॅटफॉर्मबद्दल माहिती हवी असेल ना तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुम्हाला सांगते की तुम्ही घरी बसल्या कुठले कुठले असे व्यवसाय आहेत की स्वतः तुम्ही फार कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये करू शकतात, स्टार्ट करू शकतात. ओके, सुरुवातीला तुम्ही महिन्याला 10-12 हजार रुपये कमवाल, बट ते तर तुम्ही सगळ्या गोष्टी अवगत केल्या तर तुमचीसुद्धा चांगली लाखोमध्ये इन्कम होते. ओके, असे खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत. जर खरंच तुम्ही त्याबद्दल इंटरेस्टेड असाल, खूप काही गृहिणी आहेत आज घरी बसल्या फक्त सिरियल्स बघणं, लोकांचे रील्स बघणं याच्यात टाईम वेस्ट करतात, पण तुमचा टाईम युटिलाइज चांगल्या ठिकाणी जर तुम्ही केला ना तर खरंच तुम्हीसुद्धा खूप तुमचा डोक्यातले जे पण काही निगेटिव्ह थिंकिंग आहेत ना तर तुम्ही तुमचे जे स्किल्स आहेत, तुमच्या सप्तगुण जे आपल्या अंगात असतात ते तुम्ही अशा बाहेर उतरू शकतात, ते म्हणजे सोशल मीडियावर येऊन. ठीक आहे, जर खरंच तुम्हाला सोशल मीडियाचा वापर करून पैसे कमवायचे असतील तर खरंच तुम्ही मला DM करा, मी तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर करून सांगते. बट कोणीही काहीही सांगितलं तिथं गुंतवणूक करून स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. ओके, सोशल मीडिया जरी आपल्याला पैसे देत असेल ना, पण त्याचा प्रॉपर त्याचा अभ्यास करूनच सोशल मीडियामध्ये उतरा. ठीक आहे, जर तुमच्याकडे आहे स्किल पण त्याला मॉनिटाईज कसं करायचं त्याबद्दल तुम्हाला काही माहिती नसेल तर तुम्ही मला नक्की मला कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला प्रॉपर गाईड करते. कारण मी गेल्या 4 वर्षापासून सोशल मीडियावर वर्क करते. ओके, माझं याच्या आधी पण यूट्यूब चॅनल आहे, बट हे मी आता नवीन आपल्या मराठी लोकांसाठी एक छान असं यूट्यूब चॅनल घेऊन येत आहे की तुम्ही त्यामधून खूप काही मोटिवेशनल्स, वर्क फ्रॉम होम झालं, तुमच्यासाठी जे पण काही क्युरीज असतील किंवा तुम्हाला काही मला क्वेश्चन्स विचारायचे असतील सोशल मीडियाबद्दल तर तुम्ही मला काही विचारू शकतात. कुठल्या प्लॅटफॉर्ममधून आपण किती अर्निंग करू शकतो त्याबद्दल तुम्हाला गायडन्स हवी असेल तर नक्की आणि नक्की मला कमेंट करून सांगा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट कराल आणि ती जर साईडला जी बेल घंटी दिसते तिला नक्की टिक करा. ओके, म्हणजेच काय, जे पण नवीन व्हिडिओ जातील तर तुम्हाला त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. So thank you so much, bye bye.